नमस्कार मित्रांनो, तंजावर मराठी म्हणजे काय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्राच्या बाहेरही मराठी संस्कृती जपली जाते. मध्य प्रदेशातील इंदूर, गुजरातमधील बडोदा येथे मराठी राज्यकर्त्यांनी राज्य केले. तसंच तंजावर येथेही मराठ्यांनी राज्य केले. त्यामुळे तिथे तंजावर मराठी बोलली जाते. कुठे आहे हे तंजावर? तर तंजावर हे तामिळनाडू राज्यातील एक जिल्हा आहे. कावेरी नदीच्या दक्षिण तीरावर हे वसलेले आहे. तंजावरमध्ये मराठ्यांच्या राजवटीच्या व इतिहासाच्या खुणा दिसतात. शहाजीराजे यांचे धाकटे पुत्र व छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे यांनी तंजावरचा प्रदेश जिंकला होता. व्यंकोजीराजे हे तंजावरचे पहिले राजे होते. तंजावर राज्य जिंकल्यानंतर व्यंकोजीराजे यांनी महाराष्ट्रातील जनतेला तंजावर येथे येण्याचे आवाहन केले होते. तेव्हा जवळपास 5 लाख मराठ्यांनी तंजावरमध्ये स्थलांतर केले होते. तंजावरचे राजे मराठी भाषिक असल्याने तेथील मराठी भाषेला तामिळ भाषेची जोड मिळाली. त्यामुळे ती भाषा थोडी वेगळी असते. याच भाषेला तंजावर मराठी असं म्हणतात. दक्षिणी मराठी असंही या भाषेला म्हटलं जातं. तामिळ भाषा आणि संस्कृतीचा मराठी लोकांवर व त्यांच्या जीवनपद्धतीवर परिणाम होऊ लागला आणि नवीन भाषा उदयास आली. आजही तंजावरमध्ये मराठी कुटुंब आहेत, जे दक्षिणेकडील परंपरा व भाषा जपत आहेत. आजही काही ठिकाणी तंजावर मराठी बोलली जाते. तंजावरमध्ये आजही भोसले घराण्याचे वंशज राहतात. पॅलेस कॉम्प्लेक्स या राजवाड्यात भोसले घराण्याचे वंशज राहतात. येथील राजवाड्यात मराठी सत्तेच्या वैभवशाली इतिहासाच्या खाणाखुणा दिसतात. धन्यवाद.